आणि सगळेजण तयारीत असतील. ही होणारी आमच्या हैसरली सगळ्यात मोठी होळी आहे देवगड तालुक्यातली. म्हणजे काय एक वेगळीच प्रथा बघूक मिळतं हैसर पण. याच्या व्यतिरिक्त बऱ्याच प्रथा असतात, सगळ्या गावात वेगवेगळ्या प्रथा असतात. तर मग ही एक प्रथा आमच्या हैसरली असा, ती बघून घेऊ. नमस्कार मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आता आपण जराशी लेटच पोचलो आणि त्याची काय असं की आपल्या गावातली होळी होती म्हणून काल आपण आलो नाही, पण मग दिर्बादेवीची होळी भरपूर मोठी मानली जातात. ही असं जामसंड आणि ही होळीची जी काही प्रथा असत ना, तर त्या प्रथा थोड्याशा वेगळ्या असतात, त्या आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न होतो. आपल्या काही प्रथा ना ती बघूचो माझं पण उत्साह होतो आणि अर्थातच तुमचं पण तसंच उत्साह असतात. म्हणून मग आलो दिर्बादेवी आणि दिर्बादेवीच्या थैसर मग ही होळीची प्रथा बघतो आपण आज. तर मग यो जर प्रयत्न आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असेल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा आणि फेसबुकला पण फॉलो करा. चला मित्रांनो, पुन्हा पुढे जाऊया आणि ह्या काय प्रथा आहेत ना त्या बघून घेऊया. अरे हो, तर आपल्या दिर्बादेवी जामसंडे मंदिराजवळ आपण जस्ट आतमध्ये जात होतो, तेवढ्यात मागून आवाज आला. तर मग आवाज ओळखीचा वाटला, आपण मागे वळून बघितलं तर आपल्यासाठी सरप्राईज ऋतिक आपल्यासोबत आज आहे. आणि भरपूर म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आहे. त्या दिवशी कुणकेश्वरला होता, पण कुणकेश्वरला आपली भेट झाली नाही, एमर्जन्सी होती, एक पेशंट होता, त्या पेशंटला हँडल करत होतो मी नारिंग्राचा.
इमर्जन्सी. सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांनी या वेळेत वेळ काढून आमच्या शिमग्याला या.
नक्कीच होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि ही होळी सगळ्यांसाठी सुखकर समृद्धी घेऊन येवो, सुखकर जाओ आणि येणारे दिवस जे असतील ना ते भरभराटीचे जावो, हीच सदिच्छा असेल. चला जरा आपण देवीचं दर्शन घेऊया.
आपण आज भांडा मानकरी जसो उभो करतो त्याप्रमाणे तो भांडा मानकरी आज उभो करून आज जो काय म्हणून आज किल्लेदार चाळो आज किल्लेदार चाळ्याची जो काय समज करून त्या त्याप्रमाणे त्या किल्लेदार चाळ्याला तू होदेव तवाच्या समज करून आज किल्लेदार चाळो जसो आज उभो करतो त्याप्रमाणे आज थंय उभो करून आज बारा तो पूर्व पूर्व समज आज जसो आज थंय अंगारातल्या माणसीन आज जसो समज पूर्ण आज उभो करतो त्याप्रमाणे होदेव तवाच्या आज बारा तो पूर्व पूर्व समज आज त्या पूर्व समाजाची समज पूर्ण आज तो होदेव तवाच्या आज उभो कर. आज जी काय म्हणून आज राशीचो आकार आज जो काय राशीचो आकार हृदय जसो आज उभो करतो त्याप्रमाणे तो राशीचो आकाराची समज पूर्ण राशीचो आकार उभो करून आज जो काय भूमीचो आज भूमी आकारा आज त्या भूमीच्या भूमी आकाराची समज पूर्ण भूमीचो आकार जसा आज उभो करतो त्याप्रमाणे उभो करून आज चव्हाट्याचो जो काय अधिकारी आणि चव्हाट्याच्या जोडान जे काय पुरणारे पुरावे आज चव्हाट्याचो जो काय बाराचो ब्राह्मण आज बाराच्या ब्राह्मणाची समज जशी घालूची त्याप्रमाणे त्या बाराच्या ब्राह्मणाची समज पूर्ण आज बाराचो ब्राह्मण आज जसो आज भोदेव चव्हाट्या तुझ्याकडे आज उभो करतो त्याप्रमाणे त्या बाराच्या ब्राह्मणाका आज उभो कर. आणि जे जे काय आज पुराव्यान तुका सजवता आणि नटवता त्याप्रमाणे आज तू आज भोदेव चव्हाट्या ह्या पुराव्यान आज बाराच्या जापान आज जसो आज काही पुराव्यान सजातो नटातो त्याप्रमाणे पुराव्यान सजावून जातात. आज जे काय म्हणून आज आज बारा पाच असतील आज बारा पाचांची जी काय जबाबदारी धरलेली आहे मग त्याप्रमाणे आज भोदेव चव्हाट्या आज जो काय म्हणून आज कोणी आज तिराय भगत पंचाक्षरा करतो भरला पण हाणून ठेवी आणि तुझ्या पाराक आज पूजूचो प्रयत्न करीत मग त्या कारण आज तुझ्या चवा होदेव चव्हाट्या तुझ्याकडे आज तुझ्या आकार मर्यादेकडे आज तुझ्या बारा पाचाकडे आज त्या कारण घेऊन परताने अशा तऱ्हे तू आज हे जबाबदारी धर. आणि तुझी जागा तिला भगत पंचाक्षरा करतो पकडून आणून ठेवलेला भरला पण असाल आज त्या भरल्या फळाची जरी जबानी आज तुझ्या होदेव चव्हाट्या तुझ्याकडे पुरता नाही अशा तऱ्हेची तू आज समज करून घेऊन आज जो काय म्हणून आज जे काय म्हणून आज आज बाराची चाप आणि बाराची जी काय गारणी असती आज जे काय बाराची नवस असती आज त्या प्रमाणात ती बाराचे जय चाप करून घेण्या आज जो काय चापाचो चाप करूया आज त्या चापाच्या चाप करण्याची समज पूर्ण आज एका हय जसं आज उभो करूतो त्याप्रमाणे त्या जापाच्या चाप करण्याला उभो करून आज जी काय म्हणून आज जय जबानी पुराच्या त्याप्रमाणे ती जय जबानी करून घेऊन आज जे काय गारणी आणि जे काय म्हणून आज बाराचे जाप होती आज ते जसे पुराचे आणि जे काय नवस बोललेले जसे आज ते फेडून घेऊचे आणि नवस आज ते पुरे करून ती त्याप्रमाणे हो देव तवाट्या आज तुझा जा काय म्हणून आज चालणारा हा आज त्याका जसं आज उभो करतो त्याप्रमाणे त्याका सही समज पूर्ण आज उभो कर. आणि जशी बाईन पाशानी न्यायाप्रमाणे रखवाली धरल्यानंतर त्याप्रमाणे आज तू आज हो देव तवा त्या असलेल्या बारा पाच मानकऱ्याची आज भट्टा ब्राह्मणापासून गाव घर प्रमाणाची चारी बाजू सांभाळ कर राखण रखवाली कल्याण बरा कर बा हो देव तवा. रखवाली आधार सांभाळ लाड दे रखवाली आधार सांभाळ.
इकडे कुठं पळाला माझ्या.
इकडून इथे लाईट आहे. हम्म.
चार लाईट
नाही नाही, ही समोरून लाईट आहे ना, इथून येते बॅक.
हम्म त्याच्यामुळे आता जर आपण बघतो तर मग हैसर मानकरी इले असतील आणि मानकरी येऊन त्या सध्या जी होळी आहे ना त्या होळीच्या आजूबाजू होळीच्या आजूबाजू थंयसर इले असत. आता त्या होळीची पूजा होईल आणि त्याच्यात नंतर मग पुढची जी प्रथा ना ती पुढची प्रथा ते करून घेतील बघा. आणि सगळेजण तयारीत असतील. ही होणारी आमच्या हैसरली सगळ्यात मोठी होळी आहे देवगड तालुक्यातली तरी. दिर्बादेवी देवस्थान असा दिर्बा रामेश्वर जामसंड्याचा. तिकडच्या बाजून सगळे तयारीत असत. आता ह्या प्रथेप्रमाणे काय असं की होळी पूजन झालं ना, होळी पूजन झाल्यानंतर मग या बाजूने सगळी आपले ग्रामस्थ बसलेले असतात आणि त्यांच्या हातात असं साला. तर मध्ये होळीची जी सा जी होळी केली ना त्याची राहिलेली जी साल असत ना, लाकडाचे तुकडे लाकडाचे तुकडे ते ते यांच्या अंगावरती फेकले जातात, ती प्रथा असा. आणि त्या प्रत्येक वाचण्यापासून म्हणजेच ते जी साल ना ती वाचूक होईल म्हणून मग घोंगडा घेतलेला असा. म्हणजे काय एक वेगळीच प्रथा बघूक मिळतं हैसर पण. याच्या व्यतिरिक्त बऱ्याच प्रथा असतात, सगळ्या गावात वेगवेगळ्या प्रथा असतात. तर मग ही एक प्रथा आमच्या हैसरली असा ती बघून घेऊ.
पाना लावून घे. संदीपने उमो किती करतो पान लावतो. असं वाज असं
म्हणजे जी पूजा चालली असं बघा. आता ते सर धागो बांधतो असत आणि जी एक एक त्याच्या प्रथा असतात ना किंवा त्याच्या विधी असतात त्या विधी पूर्ण केल्या जातील आता.
माझ्यासोबत आज बरे वाटले.
होय ना.
इकडे तयारीतच बसले असत सगळे. ती जुनी होळी जी आहे ना, ती जुन्या होळी तिकडे पूजू गेले असतात.
हये हय मंदार हये मंदार हये खाली ठेवू सांग. निवेद
सर एक होळी होती, ती होळी पण अशी पूजली जाता
ए मंद्या ए ए निवेदन
आणि तेका नैवेद्य ठेवलं जाणार असा.
निवेदन थांबे थांबे.
पुजारी येते.
आता सगळे नवीन हो. बरोबर. एका लय माहिती आहे, काय सांगतात.
आता नैवेद्य म्हणजे प्रसाद ठेवू थंयसर चाललं जुन्या होळीकडे.
मला काही कोणत्याकडे बोलू. ह्याला घेऊन.
तर मग अशा प्रकारे ही होळी होती. तर ही एक प्रथा होती, ही प्रथा हैसर घेऊन झाली. आणि त्याच्यामध्ये जसं बघितलंच तुम्ही तर ते ते लाकडाचे तुकडे फेकण्यात येतात, मग हैसरना तेच माणसं हैसरना बाहेर जातात, होळीच्या पाया पडून घेतात. बरेच लोक आहेत होळी हार घालूचं काम करतायत ते बघा. तर मित्रांनो बघितलंच, ही एक प्रथा होती वेगळी. आणि जसं बोललंय की प्रत्येक गावाच्या वेगवेगळ्या प्रथा असतात आणि त्या प्रथेप्रमाणे थंयसरले जे गावकरी असतात त्यांनी ज्या आत्तापर्यंत जपल्याने, म्हणजे इथल्या ग्रामस्थांनी किंवा कोकणातल्या लोकांनी ज्या प्रथा जपल्यानी असतात ना, ते तुमका इतर काही बघूक नाही मिळणार असतात. तर मग ह्या प्रथेचा आता हैसर समारोप झालो, म्हणजेच हैसर प्रथा संपली. आणि मग ज्या लोकांना होळीच्या पाया पडायचे राहील राहून गेलं होतं ते.